सतत होणाऱ्या शस्त्रसंधीच्या उल्लंघनावरून परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं पाकिस्तानला कारवाई करण्याबाबत सुनावलं. दहशतवाद्यांविरोधात कारवाई करण्याची सूचना. पाककडून सीमावर्ती भागात गोळीबार, बीएसएफला सडेतोड उत्तर देण्याचे केंद्रीय गृहमंत्र्यांचे निर्देश. रहिवाशांनी घेतला सुरक्षित ठिकाणी आश्रय. बारामुल्ला इथं जैश ए मोहम्मद या संघटनेच्या शाहिद आणि फैयाज या दोन दहशतवाद्यांना अटक, त्यांच्याकडून अत्याधुनिक शस्त्रसाठा जप्त. पाकिस्तानातील भारतीय उच्चायुक्तातले कर्मचारी सुरजित सिंह यांना अठ्ठेचाळीस तासात देश सोडण्याचे आदेश, पाकची सुडाची कारवाई. जम्मू आणि काश्मीरमधल्या सफरचंदांच्या बागांचं पुनरुज्जीवन करण्याकरता केंद्र सरकारकडून पाचशे कोटींचं पॅकेज, रोजगारवाढीला हातभार लागणार. बंगळुरूमध्ये आर एस एसच्या कार्यकर्ता हत्येप्रकरणी चौघांना अटक. समाजवादी पार्टीमधला गृहकल कलह विकोपाला पोहोचला. अमरसिंग पुन्हा क्रियाशील झाल्यानं राजकारण तापलं. दलाई लामा भारतात कुठेही संचार करू शकतात. दलाई लामांच्या अरुणाचल प्रदेश भेटीवरून चीनला अप्रत्यक्ष सुनावलं. राजकीय लाभासाठी सर्जिकल स्ट्राईक मुद्द्याचा वापर होत असल्याबाबतची याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली. सैन्य कॅबिनेट मंत्रिमंडळाला उत्तरदायी असल्याचं केलं स्पष्ट. राज्यातल्या नगर परिषद नगरपंचायत निवडणुका सेना भाजप एकत्र लढणार. महापालिकेबाबत युती करण्याबाबतचं धोरण त्या त्यावेळी ठरवणार. कृषी आधारित अर्थव्यवस्था आणि शेतकऱ्यांची स्थिती सक्षम करण्यासाठी केवळ उसालाच नव्हे तर एकंदरीतच शेतमालाला हमीभाव देणं गरजेचं, शरद पवार यांचं प्रतिपादन. महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेवरचे निर्बंध रिझर्व्ह बँकेनं उठवले. पुणे, नाशिक, कोल्हापूर, नांदेड, सोलापूर, बीड, धुळे इथं सात नवीन शाखांना परवानगी. पाच नोव्हेंबर रोजी सुरू होणाऱ्या ऊस गळीत हंगामापूर्वी ऊसाची पहिली उचल एकतीसशे रुपये द्यावी, कोल्हापूर जिल्हा शिवसेनेची मागणी, अन्यथा आंदोलन. मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार रात्री दहा वाजल्यानंतर फटाके वाजवण्यावर निर्बंध. एकशे पंचवीस डेसिबलपेक्षा मोठ्या आवाजाचे फटाके फोडल्यास पोलीस कारवाई. दिवाळीत पेटते दिवे, फ्लाइंग लँटर्न आणि आकाश पतंगांमुळे होणाऱ्या दुर्घटनेची शक्यता पाहता असे दिवे उडवणाऱ्यांवर पोलिसांची बंदी.
धन्वंतरी दिनानिमित्त आज राष्ट्रीय आयुर्वेद दिन. आयुर्वेद उपचारातून मधुमेह नियंत्रण अभियानाचं आयुष मंत्रालयातर्फे लोकार्पण. डिसेंबरमध्ये होणाऱ्या अडतीसाव्या महाराष्ट्र मराठवाडा साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर जनार्दन वाघमारे यांची एकमतानं निवड. दोन हजार पंधरा सालासाठीचे उत्कृष्ट वाङ्मय निर्मितीसाठीचे यशवंतराव चव्हाण पुरस्कार डॉक्टर प्रभा गणोरकर, प्रेमानंद गजवी, प्रतिमा इंगोले, गिरीश जाखोटिया यांच्यासह पस्तीस साहित्यिकांना जाहीर. धनत्रयोदशीनिमित्त खरेदीची लगबग, सोन्याबरोबरच इतर धातूंच्या खरेदीला बाजारात जोर.